हो काका, ओ ऐका की, कितीला आहे हो? दहा रुपयाला आहे वय.
<coughs>
त्यांनी कुठे? ओ इकडे या की, इकडे या की.
हा का रे?
अहो, मला आईस्क्रीम खायची आहे.
मग खा की.
हा की दहा रुपयाला म्हणलं, माझ्याकडे नाहीत की पैसे.
ए माझ्याकडे नाहीत बाबा पैसे बिसे बाबा.
काय आहो, एक आईस्क्रीम घेऊन द्यायला सुद्धा
केवढ्याला आहे?
या दहावाली वीसवाली
असं करायला लागला.
वीस वाले दहा वाले बोलतेच मागे बाबा. पाच वाले आहे का?
नाही, पाच नाही ना,
मग माझ्याकडे पाच रुपये आहेत.
काय आहो, इज्जत काढायची चार माणसामध्ये.
दहावाली घे.
जा की ते केस घेतात तू हे देत देऊ का उपटून वर्ष?
हा द्या उठून केस आता माझे, करा टाकलं मला.
हं? बंगार घेतात काय?
बघा हो, असले आहेत बघा, माझा नवरा बघा कसले.
हा बंगाल घेता ना.
बंगार घेतात ना?
हा
हीच आहे आम- हो का नाही, हो का, हीच आमच्या घरात भंगार माणूस आहे, यालाच घेऊन जावा तुम्ही.
मग तुझ्या आई बाबा कोण आणलेलं तांबे आणि गलास दे की.
हो चला.
हिच्या आई बा ऐकून आणलेलं गलास आणि तांबे घेऊन जा.
ती ती म्हणते चला म्हणून.
काय हसत येणार पळ. जा जा मामा जा होय.
ऐका की, घेऊन द्या की.
जा जा, तुम्हाला उशीर होतो लय धंदा आहे पुढं.
अहो द्या की घेऊन, ऐका.
जा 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 जा. हा.
अहो ऐक,
ए येडी झाली काय तू, तुला माहिती का?
मला आईस्क्रीम खायची, मला का सांगू जावा तुम्ही तिकडं.
यायला आपल्या आपल्या पदर पैशाची खा की.
हा पद पैसे माझ्याकडे कुठं पैसे तो?
मग तिकडे कोंबडीचं कु खावा.
हं? हा, कोंबडीचा गुचारा मला, कोंबडीचा गु लाज तर कशी वाटत नाही तुम्हाला? एक दहा रुपयाची आईस्क्रीम सुद्धा घेऊन नाही दिली मला तुम्ही.
पैसा नाच का माझ्या? अहं, काय आखडत आहे काय मखडत आहे? अहं. अरे का बारीक आहे का तिसरीला का दुसरीला येणार पळे?
मग लग्न झालं मग काय झालं? मग लग्न झालं मग काय झालं?
जाळ केला.
माणसं काय खायचंच नाही काय? हो कसले खडे टोचा लागले.
यायला काय झटत आहे तिकडे चपला घालून पेट कर की तुझा.
ते आईस्क्रीम वाला आला म्हणून मी चप्पल सुद्धा नाही का इकडे चप्पल तुमची काढून मला घालायला.
तुझ्या बाप माझ्या घरी ठेवून गेलता काय तुझी चप्पल?
तर बापावर काय असतं ह्यांचं काय माहित तरी, बापाचं का नाव घ्यायचं तरी.
दलिंद्रा मला बापच आवडत होतो झालंय.
मला आईस्क्रीम खायची आणून द्या.
मला तुझा बापच लय आवडतो, मला लय पैसे देतो घरी गेला तू.
बापा मग जाता का बापाच्या राहता का तुम्ही ना?
निघाय तसला ना कालवा करू.
तुम्हाला आईस्क्रीम खायची मला तुम्हाला सांगू, मला आईस्क्रीम खायची आहे.
यायला काय का रे बाबायचा आलंय माणूस तिकडून कामावून डोकंच खातय.
डोकं खाते म्हणजे तुम्ही, मी तर बसा बरं. तुम्हाला काय हे का बसा मांडीवर होता.
अयो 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 काय अयो नखर
मला आईस्क्रीम खायची त्या किती दिवसात दिसली ती आईस्क्रीम, मी त्या गावात काय भेटत बी नाही आपल्या.
यायला मी कवा माझ्या जीवाला नाही खाल्ले आणि तुला कवा देऊ?
तुम्ही तुमच्या जीवाला काही खाऊ नका.
अरे त्यात आळ्या असतात.
झालं काही तर आहे ना, कारण पाहिजे फक्त, कारण की नाही खायला घेऊन द्यायचं म्हणलं की काय ना काय काय ना काय सांगायचं.
हम्म हम्म त्यात आळ्या असतात, त्यात गोचिड असतात गायांची.
हो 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 काय नवरा माझा शहाणा आहे ग बाया.
खाऊ ना ती लय वाईट. ए पोरीनं खाऊ नका, ते आईस्क्रीम टाकून द्या, त्यात आळ्या असतात.
राहू द्या, घेऊन तर देणं होईना गेले मला नाटक उगाचच.
अरे ती बारका लेकरांचं असं तू काय लठरणी जे लठरणी झाली तुला कशाला लागते आईस्क्रीम आणि कुठं काय?
हा लग्न झालं म्हणजे विषय संपला, खायचं प्यायचंच नाही काय माणसांनी, हाय का नाही?
मी कामावर गेले बाया सुद्धा नीट नाही केल्या पेंटीच्या. तुला
हा लय काम करून ग माय, दिवसभर फक्त हुंदडायचं, दुसरं काही नाही.
लय हुशार आहे का तू. मग पत्त्यात पाच रुपये राहिलेत माझं, तीच घेऊन आलो. ए बुटा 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 काय झालं बुटा बुटा का इथे बुटा इथे साईडला आहे बुटे.
तुमच्यासारखंच आहे सेम ती बी बुटा बी.
बुटे मालकिनीला चाव मागून जाऊ.
हा चाव मला चाव सर कुठे?
बुटा ए बुटा सर, बुटे सर बाजूला होणार. ए बाबा, का मालकीने इंजेक्शन बिंजेक्शन दिलं तिथं तुला सारखी चिटकायचं.
हा हा चिटकायचं इंजेक्शन दिले मी.
जनावर तरी मुखी मरी असल्या दलिंदर माणसांपेक्षा.
हा मी दलिंदर आहे ना, मी दलिंदर ना.
तुला खायची का आईस्क्रीम? तर नको नको करते ते तो कशी नको करते.
हा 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 तिला कळतंय आईस्क्रीम खायचं, तिला कळतंय ना.
अरे तुला काय येत, बुटा तरी हुशार आहे. तिला प्लेकिंग सुद्धा करायला नाही लागत महिन्याला तुला, तशी तुझ्या बावया कापून आणावं लागते सारख्या.
झालं,
मग अरे ते बैलाच्या शिंग साळल्यावर तुझ्या बोवायासारख्या साळून आणावं लागते. कॉक बाय बुटा हाणलं नाही तुला ह्यानी?
ह्यांना फक्त नाव ठेवायला सांगा, दुसरं काही नको, फक्त नाव ठेवा मला बस.
हो हाव हम्म बुटीचं खायला खाल्लं काय तू?
कुत्र्याला कुत्र्याचीच भाषा कळणार, हे बरोबर आहे.
अरे दलिंद्र आमचं, अरे दलिंद्र, आहा तुझीच मावस बहीण आहे ही बी.
<laughs> तेच म्हणलं, कुत्र्याला कुत्र्याचीच भाषा कळणार. मी सासूबाई अजून
ए आईला ना काय म्हणू?
मी कुठं काय म्हणले मग तवा आयल नको काय म्हणू काय रे म्हणजे
ए आईला काय रे तुझं? ए पुरी हो की तिकडं.
ती कशी होईन बरं?
काय लढाय मीच होतो बाबा इकडं. अरे हो. तो पहिले तिथंच बस,
तुम्ही मला खायला घेऊन दिलं नाही तर नाही, आणि तुमच्या नाटकं चाललेत का तुमच्या अजून?
जा बापाच्या घरून पैसा आण.
हा बापाच्या घरून पैसे आणायचे आता.
काय रे तसलं कालवा करू नको ना, डोळं काढून गोट्या खेळून धड धडात धड धडाच.
काय रे म्हणजे काय रे म्हणजे काय रे म्हणजे काय काय रे म्हणजे हा काय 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 रे म्हणजे काय
काय रे म्हणजे असलं ना मग हा धावून नको येत मग. अयो मुग्या पिली का काय? यायला हा जा जा ना बाबा जा. अरे काय आहे तुझ्या डोकं खाती. अरे हाड बुटी तुझीच मावस बहीण आहे, पण तुला काय लढा लागला तुला डवळ खोक खोक जमरू ना तुला.
माझी नाही.
आणि आईस्क्रीम खायची खोक खोकाची ना रे अंगाव बिंगाव नवं शर्ट आहे मोड.
काय फरक तरी पडतंय एखादं म्हणते बायको खोकायचं दवाखान्यात तरी खोक म्हणते अजून.
मला मरावा तर कवा मरशील त्याचा.
हा मी मेरा म्हणजे कसं रान मोकळं तुम्हाला हिंडायला, पोरी पटवायला.
मला कशाला रान मोकळं?
मग तुमचा फोन पण चालू होता, मला बघितलं फोन कट केला, ते विसरले होते मी, बरं लक्षात आणून दिलं माझ्या.
माझं वय काय आणि मला पुरी पाठवाय, माझं वय काय पुरी पाठवायचं? एकतीसशे चालू आहे मला सध्या.
हो हो बया बया एकतीसशे चालू आहे.
हा हा चालू आलो आलो. लय काम असतात मला माग, पत्या खेळायला जायचं, दारू प्यायची, पत्या मावा खायचा, इमल खायची, इमल बाईकडे जायची आणि इमल खायची असं म्हणायचं मला.
तुम्हाला नव्हते बोलवत ती, त्यांच्या घरात बोलत होती. दहा रुपयाची कसली खेळायची तुम्हाला? हा इमल बाईकडे जायचं तुम्हाला? इमल बाईकडे जायचं तुम्हाला?
अरे ती नाही इमल बाई, गिरणीवाली म्हणतोय, पिटांगणा नाही व्हायचं आपलं.
इमल बाईकडे जायचं तुम्हाला? हा हा वय इमल बाई आहे का?
हा ऐक ना मला काय म्हणायचं, ऐक ऐक मला काय म्हणायचं सोड नाही मिनिट, तुला लय भारी सांगायचंय.
इमल बाई आहे का ती?
असलं जरी जाऊ नको सोडून तू ना, तू मला काय म्हणायचं माहिती का, माणसातच नाही राहिली.
हम्म
<laughs>
हा मी माणसात तुम्ही तुम्ही राहिले का माणसं? तुम्ही आहेत का माणसामध्ये? हा हा घातले मॅचिंग घातले.
मॅचिंग घातलंय का नाही आपण आज?
तुम्ही तुम्ही मला पिक्चरला घेऊन जाणार होत्या म्हणून मॅचिंग घातले आज.
मला हाणू नको, हाणू नको तू, तुला एकाच भाषेत सांगतोय.
कधी जायचंय?
त्या लायकीच्या आहे का पिक्चरला न्यायच्या तुला?
नाही ना मी त्याला
मी त्या जिओच्या फोन मध्ये सुद्धा पिक्चर नाही दाखवायच्या लायकीच्या.
काय हसत आहे, काय नाटक करत आहे, डुक्कर कोणीकडलं.
अगं आली कुत्री. हाट हाट.
हम्म. मला म्हणतोय, मला मला काही कळत नाही का, कळत नाही का मला तेवढं?
मी कुत्रीला म्हणतोय, कुत्रीला म्हणतोय टोक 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 सीताफळ झाडा टोक बुडात उकरायला
हा, ही काय दिसायला लागलं, ही काय दिसायला लागले, मला दिसायला लागले, कुत्रं दिसायला लागले, भुकायला लागलेलं.
बुडात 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 टोक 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 तिकडे बघ की बघ की एकदा हाड टोक कशी करते कुत्री टोक हाड.
जर माणूस आहे बाया, हाडाड करतोय मला तीन
बारकाली लेकर रडत नाही तेवढे तुझी आईस म्हैस केली मी कवापासून लहानपणापासून.
लय आईस मजकी लहानपण लहानपणापासून का जन्मापासून तुम्ही मायनं काय तर
हा तू लहान म्हणजे माझ्यासाठी तू लहानच होती का नाही? लग्न झालं तेव्हा लहानच होती का नाही माझ्यासाठी? तुला किती हातातले पोडात फोडा पडा जपलं.
हो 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 थोडं हाताच्या पडाने सांभाळलं.
राजे जाऊ दे.
झालं.
माझं म्हणणं काय होतं,
हम्म काय म्हणणं होतं?
जा की आपलं ते मी जाऊ का इमलबाईकडे पिठा नाही
जा ना इमलबाईकडे जा, नाही तर कुणाकडे जा.
तो जा ना, असं काय करते जा ना मग असं काय मग नका जाऊ म्हण ना.
असं वाटते का तुम्हाला? मग कसं म्हणायचं? नाही अहो जावा ना विमलबाईकडं, जावा ना विमलबाईकडं असं म्हणायला पाहिजे ना तुम्हाला.
ए हन्नू नको अंगावर हात हात लावायच नाही तू आता थांब, ऐक ऐक तू आता तू आ राई ऐक ऐक तू अंगाला पाठीला हाणू नको, तू डोक्याला हाण.
आणणार आहे मी, आणणार आहे, आणणार आहे. मला ऐकायचंच नाही तुमचं काय, ऐकायचंच नाही मला तुमचं, ऐकायचंच नाही मला तुमचं काय, ऐकणारच नाही मी. डोक्याला डोकं आहे, डोकं आहे वय,
तिथं पाठीत बारका मेंदू असतो. दलिंदरवाणी काय घेणं ना देणं बघा की बघा बघा यो
डोकं आहे, डोकं आहे वय, डोकं आहे का? अरे जरा लाज ना जरा, बाईक बायको समोर बसली तिकडं बघायलाच. हम्म राहू द्या, कोण पटन मिटन.
तुझी सवत आहे सवत.
हा जाता घेता का तिला घेऊन फिरता का? हम्म हम्म हा अगं बाई लव्ह you म्हण.
Bye, love you, bye.
हा कोण कोण विचारणार नाही तुमच्याकडे म्हणा लव्ह you.
बक्की कोण आहे तिकडं? बक्की तिकडं कोण आहे एकदा?
तुम्हीच बघा, दिसायला लागले मला कोण आहे ती.
शिडीन कोण आहे?
म्हणलं तेच मला आपल्या दुसरीकडे पटणारच नाही.
<laughs> तुला वाटलंय पोरगी, म्हणलं तुला चिडवा थोडी.
हम्म तुझा दलिंदर मी नाही मस्त.
दलिंदर कुठलं हे करते नासक नासक्यामध्ये हाय नवरा. मग लव्ह मॅरेज केलंय म्हणलं मग माझ्या हानती का तू?
मग काय तुम्हाला कशा शोध देतो मग?
मग चेष्ट ए कुत्री ए कुत्री अयो लय जड आहे करकच बरं नको लय नका नाटक करीत जाऊ.
मगापासून आवाज बोलायला लागले मरशीन बिरशीन जातो वरतून करून.
माझे किती हाल चालले तर घरात तेल नाही, शेंगदाणा नाही, साखर नाही, बुकणी नाही, हळद नाही, मीठ नाही, चटणी नाही, खोबरं नाही, खारीक नाही, खिस नाही.
कोण नाटकं करायला लागले?
हा तुला माहिती घरात बाजार नाही, तुला आईस्क्रीम खायची. हा मी भरून निरमा नाही, साबण नाही, गडी नाही, लयबॉय नाही, लक्स नाही, संतूर नाही, हा बडंग नाही, काय पाहिजे घरात?
हा तुम्ही भरून दिवा लावता सगळं एवढं एवढं एवढं
अरे मीठ नसलेल्या घरात माणसं कशी राहत असतील तू ओळख.
कुठं काय काम आहे म्हणते काय तुम्ही पहिले लग्नाच्या आधी?
अरे मीठ नसलं ना घरात मला ते एक घास खाऊन असा हात चाटावा लागतो.
लयच बाया घाण माणूस तुम्ही करत आहात, तुम्हाला काय बाबतीच कळत नाही मला खरंच.
मग
मस्त.
कपड्याला शॅम्पू नाही, डोक्याला साबण नाही, गडी दलिंदर कुठली सदा ना कदा माझ्या पदरात पडी.
मी दरिंद्र, तुम्ही कोण येतो? तुमच्या पदरात मी नाही पडले. जाऊ दे, मलाच कळलं तुम्हाला काय बोलायचं.
कळत आम्हाला नाचकाट बॉडीची. आमचे कपडे तरी नीट दूध जा जरा. आमची आई किती स्वच्छ होती होय आई.
हा बाबा,
ती ती धरणी मायला पडली आणि ते हा बाबा तिला तेवढंच येत.
आईला आईला बाकीचं दुसरं काय ऐकायला येत नाही, पण
ए आई
आओ
मेळ जमला आता.
चहा करते का चहा?
माझा सरपंच येऊन टाकलाय ना तिकडं मोर मसन वाट्यात, मला आता जायचंय.
तू जाते का आम्ही येऊ घालवाय?
नाही नाही मी जाते.
तू आता लय आणलंय बाबा आमचं कडू पितरा त्या माझ्या बहिणीला देऊ देऊ सगळं.
हा.
तो तर रानवाना केलं, मला बायको करून दिले नासकाट तोंडाची.
ए, आपणच लग्न केले, आईने नाही करून दिलेलं, कळलं का?
मला त्याच्यावर घालायचं होतं, तू जरा गप जळत जा की.
हम्म गप.
आई जरा शी दोनशे असलं जर चोळीला तर दिग.
आव. काय नाही काय नाही, रुपये नाही माझ्या
चोळीला
आता असतात ना
पैसे. पळून गेलतास बायकोला घेऊन तेव्हा सगळं घर धुवून गेलंस.
दोन नेल तर वय.
हा, सगळं घेऊन गेला बाबा, काय नाही ठेवलं.
बर बर बर, झोप आता गप झोप आपली माही तू.
हा, झोपते झोपते.
हा मला आता वाटतंय ना, खरंच सांगू का, मला वाटतं आता कामावर जावं बरं का उद्यापासून.
माझ्या लेकाची जोड जोड जमली तुमची.
घरात लई तंटाय मुक्त झाली.
हा ना,
मग
अरे नवरा बायकोनी
जाऊ वाटतं तुम्हाला कामाला?
राज
कापूस याचायला जावा, वीस रुपये किलो कापूस आहे.
तू ग बसते का?
झालं म्हातारे म्हातारी चांगली गप बसली होती.
तुझा बाप गेलता का मग?
अं, माझा बापा पैसेच काय असतं काय माहित तीनदाच
दलिंदर तुझ्या बापाकडे गेलं सासरवाडी, मला लय पैसे देतो, पन्नास साठ रुपये सारखा देतो चावायला.
इज्जत एखाद्याची काढायची म्हणजे तुमच्या हाताने फक्त इज्जत इज्जत काढायला शिकाव, दुसरं काय नाही का?
ए इकडे इकडे ना,
कशाला?
त्याला लावला असता इथे दहा रुपये साखर नाही, चहा लय पी वाटला होता.
आज तुमच्याकडे पैसे नव्हते ना,
अरे माझी इतकी कडकी, तुला काय आला रे इतकी भारी साडी, हातातलन गळ्यातलन कानातलन, तुला रा राणी सारखी मुखर्जी सारखी राहती.
मग राहू का भिकारी सगळं राहू? हा मग राहणारच ना, हायच मी दिसाय चांगलं बोलेल.
हा दलिंदर खिशात नाही दाना मला म्हण ना ना म्हण की मग.
हा मला म्हण ना ना
मला लय शिवी आलती बेकार, पण मी गप कंट्रोल केली.
एक रुपया नसं जवळ मला पण येतात, लय भारी आहेत.
त्यात कशी हसती थिरडे थिरडे, तुला शिव्या दिले का हसती?
त्यांना लय चांगलं वाटतंय आपल्या दोघांच्या भांडणं लागली की मस्त वाटतंय उगं त्यांना तर.
बघाय तुला तुला माझ्या बघायची काय, तुला शिव्या दिले कशी? ए राजे कुत्री आहे, दलिंद्री आहे, नासकी आहे, तुझं जाळ केला. आता हसाना दाटून बरं का.
तुम्हाला तुमच्या आईलाच पडतंय, तुम्ही घेतल्या मला शिव्या देऊन तोपर्यंत मला माहितच होतं फक्त नाटक फक्त नाटक फक्त करायचे.
काय का तुला अपमानच करून एक सवय लागली. मी कवा म्हणले शिव्या तरी देतो तुला कुत्रे तरी म्हणेन का कवा?
राहू द्या हो, बोलच नका तुम्ही माया.
कुत्रे म्हणेन का कवा? माझा काय अंदाज लागतो का नाही? किती प्रेम करणार नवरा भेटला. एखादी बाई अशी मरती अशा प्रेम करणारा नवरा भेटासाठी, कळलं का? तुझ्या मावस बहिणीचं बघ कसं चालू आहे, मरणाचा हाणतो नवरा पिऊन.
हम्म
मला आहे का दारूची तरी सवय?
अजिबात नाही तुम्ही आणि दारू
आणि मग मग काय असलं आता लय मी टॅलेंट चालू आहे, कराटे शिकलोय, तू हाणायला लागली मी अडवणार आहे, कळलं का?
अजिबात पित नाहीत. हम्म हल्ली कड बरं तेवढं तरी शिकला, दुसरं काय शिकून आता ना शिकू.
लय झाली तुझी नाटकं. ए कडूचे राजे, आता बघ ना आजी मै म्हातारी कशी हसते बघ ना.
हम्म
मग आता लगेच हस
झालं शिवाय देऊन झालं
हसकी म्हातारी हस.
थेरडे हाड म्हणू
ए कुत्री माझ्या आईला आपल्या दोघात ना, आपल्या दोघात किती भांडणं होऊन ना होते ना मग होऊ दे.
किती जोर म्हणलं होते ना, कशा कशा हसते मग ती थिरडी बसून बसून.
तुला टाइमपास नाही ना केला मी तो, मला वाटते मी तुझ्याबरोबर टाइमपास नसता नाही केला, आज ह्यो टाइमपासच नसता झाला.
झालं तेवढं येते आपल्याला, दुसरं काय तर.
तुला एक सांगू का, एक रूपा होती रूपा माझ्या आयुष्यात, तुझ्या दिसायची शेम.
हम्म हम्म हा का, म्हणून माझ्या संग तुम्ही लफड केलं का तुम्ही माझ्यासोबत?
हम्म तुला मी बघाय त्याच्यामुळे ती लग्न धरून झाली, लग्न झालं तिचं, मग म्हणलं तर बघावं कोणाच तोंड, तर मी तुझं तोंड थोडा चेहरा पडतो तिच्याहून दिसतो, पण कवा तो असं तोंड करते का असं तवा चांग तवा चांगला दिसतो.
किती नालायक आहे तो, किती नालायक आहे तुम्ही खरंच.
कर ना एकदा, कर ना, मला खरंच रूपा लय रूपाची आठवण झाली.
मला तसलं करतायत.
रूपा
गप्प बसा ना हो, काय चिडीला आणताय मला गप.
मे मेला फिर लगेगा रूपा, फिर आएगी आईस्क्रीम वाला, अब कभी नहीं आएगा. इतक्या शिव्या दिया मैंने उसको, लयच बघला खाजवी आता.
लय सुद्धा पाया करत नाही माणसाला काय होतेच कळत नाही.
मग तू का माझं शेंट चोरून मारिती दलिंद्री?
अं, सेंट मी ना माझ्या सेंट मिंट कळलं ना तुम्हाला सवय. गप्प बसा की अहो, कधी घाण वाटते तसं केल्याच नंतर.
बरं थांब, असं वरून खाली असं पाठ खाली वाट.
जावं ना आंघोळ बिंघोळ करा जरा, घाण हिंडतंय.
अरे कुत्रे, तुझ्या बापाने मला पाच वर्ष पाणी नाही दिलं आंघोळीला दलिंद्री. तू आता माझं दोन वर्ष झाला छेड लावला वेळ लग्न झाल्यापासून. तुला काय वाटतं माझी चेष्टा करते का मी गप गप गोडीत बोलतोय म्हणून?
किती बोलताय माणसाला कसं कळत असून काय बोलायचं हे.
<laughs> काय हसत आहे आई?
आव.
कसा जीव नाही गेला तुझा अनेक.
हो कशा हसते.
तिला नाही म्हणलं मी, तुला म्हणतोय तिच्यावर घालून कुत्रे.
हा कुत्र्या.
ए! अयो
सांचीन सांचीन राहू दे राहू दे.
त्यात पाणी वाटत. चोक पुरी तुझ्या काय केलं बघ बघ. पळ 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 पळ.
मला पोरगी नाही, त्या सासूबाई पडल्या बिडल्या का बघावं लागेल मला.
चोक तर फाडलीच असेल मला वाटतंय.